आज मी तुम्हाला एक सुंदर अशी पार्टीवेअर बॅग बनवायला शिकवणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघ, आता पार्टीवेअर बॅग बनवण्यासाठी मी हा एक म्हणजे माझ्याकडे एक साडी होती, त्याचा एक पीस घेत म्हणजे पदरचा पीस घेतलेला आहे. त्याचं माप सांगते मी तुम्हाला. बघा, हे आहे सव्वीस इंच बाय पंधरा इंच. हम्म त्याच्या आतमध्ये कॅनव्हास घालून खालच्या बाजूला मी अस्तर लावून घेतलेला आहे. ठीक आहे. आता आणि हे चारी बाजूनी शिवून घेतलेलं आहे. खूप सोपी आणि सुंदर अशी ही पर्स बनते बरं का, आणि खूप कमी वेळात बनते. आता कुठल्या पण एका वरच्या बाजूनी आपण इकडे अडीच इंचावर मार्किंग करून घेणार आहोत. तिथे आपल्याला चेन लावे कर लावणार आहोत कट करून, म्हणजे आपला एक बाहेरचा कप्पा तयार होईल. ठीक आहे. असं सरळ बरोबर कट करून घेणार घेणार आहे. लाईन मारून घ्यायची, म्हणजे आपल्याला ना एकदम सरळ अशी लाईन भेटते, म्हणजे वाकडं तिकडं होत नाही. ठीक आहे. आणि इथे आता मी अशी ही चेन लावून घेणार आहे. चेन लावून झालं की पाठीमागच्या बाजूला परत दहा बाय पंधराचं दहा बाय पंधराचं मी अस्तर घेतलं आहे. मी ते असं चारी बाजूने शिवून घेणार आहे. आता ह्याचं माप सांगते मी. असं पंधरा इंच आहे आणि असं दहा इंच आहे. दहा बाय पंधराचं अस्तर घेऊन ते चारी बाजूने शिवून घेणार आहे. हे आणि मागच्या बाजूला मी परत एकदा अस्तर पण लावून घेतलेला आहे, म्हणजे आपला हा कप्पा तयार झाला आहे. आता आपण बंद लावून घेऊया. बघ, असे दोन बंद मी तयार केले, एकोणीस बाय एक इंचाचे हे दोन बंद आहेत बरं का. आता कसे घ्यायचे, इकडनं आपण घेणार आहोत साडेचार इंच आणि इथून साडेचार इंचाचं मार्किंग करून घेणार आहे. ठीक आहे. आणि मग इथल्या बाजूला असे आपण हे दोन्ही बंद लावून घ्यायचे बघा. असंच बंद ह्या बाजूला पण लावून घ्यायचे आहे दुसऱ्या बाजूला. आता दुसऱ्या बाजूला सेंट म्हणजे पूर्ण समोरासमोर येण्यासाठी काय करायचं बघा, हे जो दोन बाजू ना असे समोरासमोर घ्यायच्या बरोबर असं सरळ. हम्म बरोबर ह्याच्या समोरच हे मार्किंग करून घ्यायचं, म्हणजे हे जे दोन बंद आहेत ते आपले समोरासमोर येतील. ठीक आहे, हो का. हं? चला तर मग आपण आता बंद लावून घेऊया. आता आपण आहे ना चेन लावून घेऊया बरं का. आता अशी चेन घेतली मी. आता ही चेन आहे ना अशी उघडून घ्यायची आणि ती अशी ठेवून घ्यायची, उलट बाजू ठेवायची चेनची, आणि त्याच्यावरती एक अशी अस्तरची पट्टी ठेवायची. हो का. हं? ठीक आहे. असं हे एवढं पूर्ण असं शिवून घ्यायचं. आणि हे शिवून झालं ना की मग ह्या सरळ बाजूनी वरनं दाब शिलाई मारायची आणि हे अस्तरची खालनं पायपिंग करून घ्यायची, म्हणजे हे जे धागे आहेत ना आपले ते आतल्या बाजूनी दिसणार नाही. ठीक आहे. अशा प्रकारे दोन्ही बाजूला आपण चेन लावून घेणार आहोत. हं? बघू शकता. आणि ह्या आतल्या बाजूने अशी पायपिंग पण माझी करून झाली आहे. हो का. ह्याच्यामुळे काय होतं, हे धागे ना असे दिसत नाही. ठीक आहे. आता आपण ह्याच्यामध्ये रनर घालून घेऊया. हो का. आता रनर घालून झालेलं आहे माझं. आता काय करायचं, हा जो मध्यभाग आहे ना, म्हणजे ह्याचा बरोबर ह्याच्या आपण असं थोडं मध्यभागी असं थोडेसे कोन कापून घ्यायचे आहेत. हं? आणि इकडं पण दोन्ही बाजूचे कोने आपण असे थोडे थोडे कापून घ्यायचे आहेत. आता हे दोन पीस मी बनवलेत. हो का. हे आहेत दहा इंच बाय सात इंच, दहा बाय सात इंचाचे हे मी दोन पीस तुकडे बनवले आहेत. आणि त्याच्या आतमध्ये पण मी कॅनव्हास लावून बाहेरच्या बाजूने अस्तर लावून चारी बाजूने शिवून घेतलं आहे. आता हे काय करायचंय का, आता ह्याचं असं हे बरोबर मधोमध दुमडायचे. हं? ठीक आहे. बरोबर मधोमध अशी ह्याची घडी घालायची. हं? घडी घालून झाली आणि पट्टीने ह्या कोणापासून आपण इथपर्यंत असं हे कट करून घ्यायचे. हं? हो का. हे इकडनं असं कट करून घ्यायचं आहे. असाच हा दुसरा भाग पण कापून घ्यायचा आहे. हो का. आता अशा पद्धतीने हे माझे त्रिकोण तयार झाले बरं का. आता हे काय करायचं, ह्याचा परत आपण मध्य घ्यायचा आणि इकडे पण असा थोडासा कोना कापून घ्यायचा आहे. असं छोटंसं कापून घ्यायचं आहे कट करून. इकडे पण छोटंसं म्हणजे मार्किंगसाठी आपण हे कापतो आहे, मागं पुढं व्हायला नको म्हणून. आता हे काय करणार, इथं आपण हे कापून घेतलं ना, इथे हे असं शिवून घ्यायचं आहे आपल्याला. ठीक आहे का. हे असं इथे हे शिवून घ्यायचं आणि असंच दुसऱ्या बाजूला पण हे आपण शिवून घेणार आहोत. हम्म आहे. हम्म आता काय करायचं, हा जो त्रिकोण हे आहे ना, आता ही बाजू आपण आता इथून अशी शिवायची इथपर्यंत आणि ही बाजू इथं अशी शिवून घ्यायची आणि ह्या बाजूला सगळीकडे पण पायपिंग करून घेणार आहोत. ठीक आहे. बघा ही इकडे एक बाजू ही आहे अशी शिवून घ्यायची आणि त्याचप्रमाणे ही बाजू पण आपण शिवून घेणार आहोत आणि उरलेली चेन आपण कट करून घ्यायची. ठीक आहे. चला तर मग ह्या दोन्ही बाजू आपण शिवून घेऊया आणि पायपिंग करायला विसरू नका बरं का, पायपिंग पण करून घ्या. हे दोन्ही त्रिकोण शिवून झालेले आहेत आणि मी पायपिंग पण करून घेतलेली आहे दोन्ही बाजूने. हे बघा. हम्म. चला तर मग आपण आपली बॅग सरळ करूया. खूप सुंदर अशी ही बॅग दिसते. तुम्ही लग्नात वगैरे कुठेही तुम्ही ते हिला वापरू शकता. बाहेर वगैरे कुठे जायचं असेल तर हे छानपैकी तुम्ही घेऊन जाऊ शकता. बघा आता बेस वगैरे पण आपला खूप छान असा मोठा झालेला आहे. आणि हा एक आपला बाहेरचा कप्पा आहे. हम्म. सुंदर असा हा बाहेरचा कप्पा आहे. आतला कप्पा पण, आतल्या कप्प्याची पण साईज बऱ्यापैकी मोठी झालेली आहे. तुम्ही लग्नात वगैरे जर साडी वगैरे चेंज वगैरे करायची, एखादी साडी वगैरे मेकअपचं सामान वगैरे घेऊन जाऊ शकता. कशी वाटली बॅग मग, आवडली ना? चला तर मग बॅग आवडल्यास चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.